सामान्य हक्काचा आवाज जागर जनस्थान मुंबई येथील सामाजिक संस्थेला शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या भूखंडाचे संस्थेच्या तात्कालीन पदाधिकारींनी बिल्डर शेअर सहकार्याने करोडो रुपयांच्या भूखंडाचे श्रीखंडोखेलाची धक्कादायक बाब समोर आली आहे मुंबईच्या नामांकित बांद्रा येथील बीकेसी परिसरात शासनाच्या वतीने सामाजिक संस्थेला देण्यात आलेल्या बावीस हजार स्क्वेअर फूट भूखंडाचे श्रीखंड झाल्याचा धक्कादायक प्रकार जागर जनस्थानच्या माध्यमातून समोर आलाय हा प्रकार बीकेसी परिसरातील भारतीय रिझर्व्ह बँक भारतीय प्रशासकीय अधिकारी निवासस्थान जुना आयकर विभाग आधी नामांकित परिसरातील असून विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेला शासनाने देण्यात आलेल्या जमिनीवर विदर्भ वैभव मंदिरचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांच्या मनमानी कारभारामुळे बिल्डर्सच्या घशात जमीन जात असल्याचा आरोप विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेचे सरचिटणीस गजानन नागे यांनी माध्यमांसमोर केलाय तर या संस्थेचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांनी सदर जमिनीबाबत अथवा संस्थेचे असलेले फ्लॅट भाडे तत्वावर देण्याबाबत विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांची अनुमती अथवा ठराव न घेता तसेच या युक्त कार्याचे नियम धाब्यावर ठेवत मनमानही केली असल्याचं यावेळी गजानन नागे यांनी बोलताना स्पष्ट केले सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मुंबई येथील दादरच्या विदर्भ वैभव मंदिरास या संस्थेच्या शासनेच्या वतीने तत्कालीन केंद्रीय मंत्री बॅरिस्टर वानखेडे यांनी एकोणीसशे शहाऐंशी ते सत्याऐंशीच्या आसपास बीकेसी परिसरात बावीस हजार स्क्वेअर फूट जमीन सामाजिक कार्याकरिता देण्यात आली होती या जमिनीवर संस्थेच्या वतीने इमारत बांधून विविध सामाजिक कार्य अपेक्षित होते मात्र पूर्वीचे संस्थेतील पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांनी संगणमताने मनमानी करत बिल्डर्स कडून घेऊन सदर जमिनीतील अर्ध्याहून अधिक करोड रुपयांच्या किमतीची जागा चक्क बिल्डर्सच्या घटात घातली असल्याचे गांभीर्यजनक खुलासा पुराव्यांसह विदर्भ वैभव मंदिरचे सुरतचिटणीस गजनन नाग यांनी समोर आणलाय इतकेच नव्हे तर संस्थेकडे अद्याप असलेली जमिनीवर बिल्डर्सच्या वतीने बांधून देण्यात आलेल्या इमारतीतील काही मजल्यावरील फ्लॅट हे सत्तावीस वर्षांकरिता या भ्रष्ट पदाधिकाऱ्यांनी संस्थेच्या कुठल्याही ठराव न घेता अथवा कुठल्याही इतर पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता भाडे तत्वावर दिला असल्याने महिनाकाठी संस्थेचे लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याचंही यावेळी गजानन नागे यांनी बोलताना व्यक्त केलंय जागरचन स्थान करिता तेजस्वी जगताप सह ब्यूरो चीफ प्रतीक कुरेकर बीकेसी मुंबई मला सांगा की एका प्रकारे शासनाच्या भूखंडावर श्रीखंड खाण्याचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने घडला असं निष्पन्न झालेला आहे काय नेमका हा प्रकार आहे विदर्भ वैभव मंदिर या संस्थेला तेव्हाचे केंद्रीय मंत्री बॅरिस्टर शेषराव वानखडे यांनी बावीस हजार स्क्वेअर फूट भूखंड दिला आणि थोडे च्या या विभागामध्ये आणि हा भूखंड संस्थेच्या सामाजिक कामासाठी दिलेला आहे आणि सामाजिक कामासाठी दिलेला भूखंड त्याचा विकास करण्यासाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी तेव्हा के जी देशमुख आर एस गवई तेव्हा ज्या कमिटीने श्रद्धा बिल्डर यांच्याशी करार केला आणि श्रद्धा बिल्डरशी करार केल्यानंतर श्रद्धा बिल्डरनी ह्या संपूर्ण बिल्डिंग बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची बिल्डिंग हे उभी केली आणि तेव्हा करार करायच्या आधी चॅरिटी कमिशनर मुंबई यांनी ऑर्डरमध्ये असं नमूद केलं होतं बांध्राला अकरा हजार स्क्वेअर फूट जागा बिल्डरने संस्थेला हे बांधून द्यावी आणि त्यानुसार बांधकाम पूर्ण झाल्यावर ती हो। जागा पूर्ण आपल्याला देणे आवश्यक होते पण तेव्हाचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे आणि श्री सावरकर यांनी जागा ही दवर दवर जागा पूर्ण ताब्यात घ्यायला पाहिजे होती पण यांनी तसं केलं नाही त्यांनी चॅरिटी कमिशनरने दिलेल्या ऑर्डरचा भंग केला आणि संस्थेकडे जवळजवळ साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या भूखंडावर कमी घेतली का कमी घेतली हा सर्वात मोठा प्रश्न आहे कारण जागतिक दर्जाच्या या विक, विकेशी कडे आज जो भूखंड होता साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा का कमी घेतली कारण की तेव्हा आम्ही बिल्डरला सर्वांना पाठलाग केला पाठपुरावा केला आम्ही आर्किटेक्ट नेमला आर्किटेक्ट नेमून आम्ही तेव्हा सर्व चेक केलं काय आहे बाबा हे प्रकरण तेव्हा तेव्हा आम्ही दोन हजारला सेक्रेटरी झालो जनरल सेक्रेटरी झालो दोन हजार वीसला आणि दोन हजार वीसला अशोक भारतजे आमचे अध्यक्ष झाले तेव्हा संपूर्ण याची चौकशी करायची आम्ही ठरवली आम्ही चौकशी केली तेव्हा बरेच डॉक्युमेंट्स आमच्या हातात आल्या आणि हातात आल्यानंतर असं आलं निर्देशात आलं की आमचे अशोक गोरे हे जे ऑर्डर आहे त्या आय कमिशनरची कमिशनरच्या या ऑर्डरप्रमाणे जागा घेणं गरजेचं होतं पण यांनी घेतली नाही आणि विशेष म्हणजे हे बघा गोरे अशोक गोरे यांची सही आहे पजेशन घेतले आणि जवळजवळ त्या अशोक गोरे तेव्हाचे जनरल सेक्रेटरी तेव्हाचे संस्थेचे सर्व सर्व स्वतःला समजणारे त्यांनी बिल्डरशी संगमक करू बिल्डर होता श्रद्धा डेव्हलपर त्याच्याशी संगमत केलं आणि साडेतीन हजार स्क्वेअर फूट त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांनी बिल्डरच्या कशात घातली त्याच्या बदल्यात किती पैसा घेतला असेल कारण की आज आज या आज, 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 जागेचा भाव सत्तर हजार स्क्वेअर फूट आहे सत्तर हजार सत्तर हजार स्क्वेअर फूट जागेचा भाव या एरियामध्ये आहे आणि आज

परिस्थिती अशी आहे ही जागा राम गणेश गडकरी सभागृहासाठी शासनाने कलेक्टरने दिली होती आणि तेव्हा ही जागा ताब्यात घेतली तेव्हा या अशोक गोरे या कंपनीने ही जागा राम गणेश गडकरी हॉलसाठी उपग्रात आणणं आवश्यक होत पण यांनी तसं नाही केलं त्यांनी सत्तावीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर ही जागा एका भाडेगुरूला टप्प्याटप्प्याचे अॅग्रीमेंट ऍडव्हान्स ऍग्रीमेंट करून दिले ऍडव्हान्स कुठलीही चॅरिटीची परवानगी घेतली नाही आणि तेव्हाच भाडं सात हजार रुपये साडेसात लाख रुपये ला। साडेसात लाख रुपये भाडं तेव्हा नमूद केलं आज साडेसात लाख रुपये येतात पण आज जर त्याचं भाडं बघितलं त्या जागेचं तर चाळीस बेचाळीस लाख रुपये भाडं यायला पाहिजे आजच्या रेट प्रमाणे आणि त्या भाडेकरून काय केलं हे पण त्यांनी सब भाडेकरूला देऊन टाकलं हे अक्षरशः ह्या लोकांच्या वेळेस ह्या अशोक गोरे आणि श्री सावरकर यांच्या कारकिर्दीत ह्या सर्व गोष्टी घडल्या मला सांगा साहेब की असा जो प्रकारे आपल्या संस्थेच्या अशोक गोरे आणि सावरकर यांच्या विरोधात धर्मदा आयुक्त यांच्याकडे हे जो प्रकार घडलेला आहे मांजराच्या जागेचा कमी जागा घेतली आणि बिल्डरला विकून टाकली त्याबद्दल तक्रार केलेली आहे त्यांच्या विरुद्ध चॅरिटी कमिशनर कडे दावा दाखल केलेला आहे आणि तसेच हायकोर्टामध्ये पण सुद्धा आम्ही यांच्याविरोधात दावा दाखल केलेला आहे पंचवीस कोटीचा दावा हायकोर्टात दाखल केलेला आहे पंचवीस कोटीचा दावा आम्ही धर्मद आयुक्त के यांच्याकडे केलेला आहे